सेतूचा हेतू भाग तीन. बनावट बारकोडला अधिकाऱ्यांचा आशीर्वाद. निफाड तहसील कार्यालयातील सेतू कार्यालयाने तीनशे एक्केचाळ बनावट बारकोड दिल्याचे उपजिल्हाधिकारी प्रशासन यांच्या अहवालात स्पष्ट झाले. हा अहवाल सात मार्च दोन हजार पंचवीसचा असून त्यास साडेतीन महिने उलटूनही या सेतू कार्यालयावर कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. यावरून या सेतू कार्यालयाला तहसीलदार, प्रांत अधिकारी यांचा खंबीर पाठिंबा असल्याची चर्चा आता जिल्ह्यात रंगू लागली. त्यामुळे विभागीय महसूल आयुक्तांनी या प्रकरणात लक्ष घालून या सेतू कार्यालयावर कार्यवाही करावी अशी मागणी तक्रारदार योगेश पाटील यांनी केली आहे.
तहसील कार्यालय निफाड येथील प्रतिज्ञापत्रांचे बारकोड हे बनावट असल्याची तक्रार मी व माझ्या अनेक सहकाऱ्यांनी निफाड तहसीलदार तसेच प्रांताधिकारी, विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने निफाड तहसीलमधील प्रतिज्ञापत्रांची चौकशी किंवा तपासणी केल्याचे एक पत्र माननीय उपजिल्हाधिकारी प्रशासन यांनी दिले होते. त्यामध्ये संजय गांधी योजनेचे पाचशे पस्तीस प्रतिज्ञापत्र व पुरवठा शाखेकडील चोवीस प्रतिज्ञापत्र प्राथमिक स्वरूपात महा I T Mumbai यांच्याकडील बारकोड पडताळणी कामी पाठवले असता त्यामधील फक्त संजय गांधी योजनेकडील एकशे त्र्याण्णव प्रतिज्ञापत्र व पुरवठा शाखेकडील एक प्रतिज्ञापत्राचे बारकोड केवळ वैध असल्याचे आढळून आले. यावरील उर्वरित बारकोड हे बनावट असून शासकीय यंत्रणेची फसवणूक झाल्याचे या पत्रातून निष्पन्न झालेले आहे. परंतु अद्याप देखील हे पत्र सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आले असून आज वीस जून दोन हजार पंचवीस रोजी देखील त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. या या सदर सेतू कार्यालय असेल याला तहसीलदार किंवा तेथील प्रांताधिकारी यांचं पाठबळ असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. याकडे माननीय विभागीय आयुक्त महसूल व जिल्हाधिकारी यांनी याकडे त्वरित लक्ष द्यावे, जेणेकरून शासनाचा जो महसूल हा बुडत आहे तो महसूल शासनाला मिळेल व संबंधित कंत्राटदार असेल, तहसील सेतू चालवणारा कंत्राटदार असेल याच्यावर शासनाच्या नियमानुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करावे व सदर सेतू संचालकाचे लायसन हे काळ्या यादीत टाकण्यात यावे, एवढीच मागणी या ठिकाणी मी करतो आहे.